शासनानं शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरेंना महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार जाहीर केल्यानंतर राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी जाहीरपणे आक्षेप घेतला होता. जनमानसातही त्याबाबत उलटसुलट प्रतिक्रिया उमटत होत्या. म्हणूनच आम्ही या संवेदनशील विषयावर सोमवारी बेधडक कार्यक्रम घेतला. त्यात जितेंद्र आव्हाडांनाही आम्ही आवर्जून बोलावलं, पण त्यांनी आपल्या नेहमीच्याच शैलीत बाबासाहेब पुरंदरेंच्या शिवचरित्रावर गंभीर आक्षेप घेतले. त्यावर इतिहासकार बलकवडेंनी त्याला थेट शिवकालीन पुरावेच सादर करून आव्हाडांना प्रत्युत्तर दिलंय. पाहुयात जितेंद्र आव्हाडांचा पहिला आरोप.
मराठ्यांच्या आया जाऊन कुठे जात होत्या, किंवा मी पुराव्यानिशी सिद्ध करतो की कुणबिनी बाजारात विकल्या जात होत्या. अहो हे तर म्हणजे कथाकथन झालं, कुणबिनी मिळत होत्या, मराठ्यांच्या आया जात होत्या, वैश्य चोर होते. अरे बाबा पुरावे आहेत की नाही? आमचं माझं मत एवढंच आहे फक्त, माझा बाकीचा काही वाद नाही आहे.
हे नक्की मान्य आहे, मान्य आहे. पुर- पुरा-
हा संपूर्ण ह्या पुस्तकाचं पानच मी आपल्यासमोर मांडतोय आणि त्यामध्ये बाबासाहेबांनी काय म्हटलंय बघा. आता अजूनही सांगतो, बऱ्या नीटस गोऱ्या जातीवंत कुलमदी बाजारात सहज पंचवीस होणास पाच विकत मिळत होत्या. हे वाक्य शिवचरित्र साहित्यखंड चार समकालीन कागदामध्ये सातशे चोवीस पानावर हा संदर्भ दिलाय जसाच्या तसा बाबासाहेबांनी. आणि ही परिस्थितीच होती, ह्या देशामध्ये स्त्रियांची बाजारामध्ये विक्री होत होती. मगाशी त्या कालच मी सांगितलं की बाळाजी आवजी चिटणीस आणि त्यांच्या आईची राजापूरच्या बंदरामध्ये विक्री झाली. हे खरं तर दुर्दैव आहे आणि हे सगळं बदलण्याचं काम शिवरायांनी केलं. केवढं मोठं आव्हान होतं.
शिवचरित्रात मा जिजाऊंना कुंती म्हटल्याबद्दलही आव्हाडांनी तीव्र आक्षेप नोंदवला होता. त्यालाही इतिहासकार बलकवडेंनी शिवकालीन पोवाड्यांचा संदर्भ देऊनच प्रत्युत्तर दिलंय. पाहुयात आव्हाडांचा दुसरा गंभीर आरोप आणि बलकवडेंनी त्याला पुराव्यांसह दिलेलं प्रत्युत्तर.
महाराष्ट्राची आई म्हणून त्या चारित्र्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण केलेला सातपाने शिवचरित्रामध्ये जिजाऊला कुंती व्हायचं होतं, याचा काय संबंध हो नरके सर? जरा मला कधीतरी भेटून समजून सांगा ना की मी कुंती होईन किंवा मला कुंतीसारखं राजमाता होता येईल का? कुंती जेव्हा महाभारतातली आपण वाचतो आणि तिचा जेव्हा अभ्यास करतो तेव्हा कुंतीला मिळालेला दुर्वासाचा शाप आणि त्याच्यात निर्माण त्याच्यातनं निर्माण झालेले तिचं पुत्र म्हणजे पुत्र जे काही चार पाच पुत्रांची जी नावं आहेत ती ती पाच पुरुषांमधनं निर्माण झालेली होती. हे महाभारतातनं सिद्ध होतं. आणि जिजामाताला कुंती व्हायचं होतं असं जेव्हा शिवचरित्रात आम्ही वाचतो तेव्हा आम्ही काय समजायचं?
त्यामध्ये त्यांनी सांगितलं की बाबासाहेबांनी जिजाऊ आणि कुंती असा संदर्भ दिलेला आहे. तर शिवकाळामध्ये समकालीन शाहीर अज्ञानदास यांचा पोवाडा आहे, तो सगळ्या जगाला माहिती आहे, तो सर्वमान्य आहे की तो शिवकालीन आहे. त्या पोवाड्यामध्ये अज्ञानदास असं सांगतो की जिजाऊ अशा म्हणाल्या की अरे शोभा, ज्याप्रमाणे कुंतीने आपल्या पाची मुलांना सांगितलं की धर्मासाठी सत्यासाठी तुम्हाला प्रसंगी संघर्ष करताना बलिदान द्यावं लागलं तरी बेहत्तर, परंतु तुम्हाला तो संघर्ष करावा लागेल, अशी सांगणारी कुंती आणि अशाच पद्धतीने अज्ञानदास आपल्या पोवाड्यामध्ये जिजाऊ शोभाला सांगतात, त्याच अज्ञानदासाचा संदर्भ बाबासाहेबांनी आपल्या या शिवचरित्रात घेतलेला आहे. यात काय वावगं असेल तर निश्चितच आमचे परमस्नेही जितेंद्र आव्हाड यांनी सांगावं.
इतिहासकार बलकवडेंनी शिवचरित्रासंबंधीचे आरोप पुराव्यासह खोडून काढले तर आपण शिवशाहिरांची जाहीर माफी मागू असं आव्हाडांनी याच कार्यक्रमात जाहीर केलं होतं. म्हणूनच आता शिवकालीन पुरावे सादर केल्यानंतर तरी जितेंद्र आव्हाड बाबासाहेबांची जाहीर माफी मागणार का असा थेट सवाल बलकवडेंनी उपस्थित केलाय. पाहुयात आव्हाडांचं आव्हान आणि बलकवडेंचं प्रति आव्हान.
पुरावा असेल तर मी आज बाबासाहेब पुरंदरेंची माफी मागतो जाहीर, पण त्यांनी पुरावा द्यावा.
जर जितेंद्र आव्हाड यांना सत्याची चाड असेल आणि आपण काल केलेल्या विधानाबद्दल त्यांना खरंच आपल्या केलेल्या विधानाविषयी चाड असेल तर एवढे सगळे पुरावे मी माझी बाजू मांडलेली आहे ही मनावर घेऊन आणि बाबासाहेबांना त्यांनी जे आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करून त्यांच्यावर जे अत्यंत गलिच्छपणाचे आरोप केलेले आहे त्याचं मी त्यांचं समाधान तर केलेलंच आहे. माझ्या मनात अशी आशा आहे की आव्हाड साहेब बाबासाहेबांची माफी मागतील आणि त्यांच्या त्या महाराष्ट्र राज्याने त्यांना जे महाराष्ट्र भूषण हा किताब दिला त्याबद्दल ते त्याला त्याचं स्वागत करतील.
यासोबतच कुणबिणींच्या विक्रीच्या नोंदीवरून आव्हाडांकडून जो काही गोंधळ घालण्यात येतोय त्यालाही शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या वतीने स्वतंत्र प्रेसनोट प्रसिद्ध करून प्रत्युत्तर देण्यात आलंय. ते असं आहे. शिवचरित्रासाठीची संदर्भ ग्रंथ सूची ही याप्रमाणे आहे. कुणबिणी विक्रीच्या या नोंदी शिवजन्मपूर्व काळातल्या मोगलाईत घडलेल्या असून त्या आंग्रे पत्रव्यवहार शिवचरित्र साहित्य चार सातशे चोवीस पत्रातल्या चिटणीस घराण्याचा संदर्भ ग्रंथ पृष्ठ क्रमांक तेवीस, भारत इतिहास संशोधक मंडळाचे त्रैवार्षिक वर्ष आठवं अंक तिसरा पृष्ठ एकशे चाळीस वरील निबंध यामधला असून कुंती संदर्भातला उल्लेख हा चित्रगुप्त बखर पान क्रमांक तेवीस मध्ये आढळून येतो. आव्हाड आणि कोकाटेंनी हे सारे इतिहासकालीन संदर्भ आवर्जून अभ्यासावेत असंही शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरेंच्या वतीने स्पष्ट करण्यात आलंय. म्हणूनच आता जितेंद्र आव्हाड जाहीर केल्याप्रमाणे खरंच बाबासाहेब पुरंदरेंची जाहीर माफी मागणार का हेच पाहायचं. Bureau report, I B N Lokmat.